नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज मी एक चित्रपट पाहून आलो, जुनं फर्निचर. अप्रतिम मूव्ही होता, खूप छान त्यांनी त्या ठिकाणी मांडणी केली आहे. पण पर्सनली सांगायचं झालं ना, माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त इम्पॉर्टन्स मी त्या गोष्टीला देतोय की हे असं का होतंय. मुलांचं आणि आईवडिलांचं जमत नाही, सासू सुनाचं जमत नाही, वडील आणि मुलाचं जमत नाही, ते एकमेकांपासून लांब पळत असतात. आणि ही हर घर की कहाणी आहे. त्याला बरीचशी लोकं अपवाद देखील आहेत, पण तो भाग वेगळा. अपवाद कोण होतो माहिती आहे का? ज्यावेळेस त्या व्यक्तीला कळतं की आपण ॲक्ट कसं केलं पाहिजे. पण मोस्टली लोकांना ह्या गोष्टी माहीत नसतात, भरपूर लोकांना, आणि कोणी सांगत देखील नाही. आणि बऱ्याचदा काय होतं, लोक मान्य नाहीत करत. आयुष्यामध्ये आपण कुठे चुकतोय हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. ज्यावेळेस आपल्याला ही गोष्ट कळायला लागते ना, त्यावेळेस मग आपल्या आयुष्यामध्ये आपण पुढे जात असतो प्रत्येक क्षेत्रामध्ये. पण मोस्ट ऑफ the time काय होतं माहिती आहे का, आपलं कुठं चुकतंय, आपलं कुठं हुकतंय हेच आपल्याला कळत नसतं. आणि ही चूक प्रत्येकाकडून होत असते, प्रत्येकाकडून. आपली चूकच आपल्या लक्षात नाही येत लवकर. समोरचा आपल्याकडून काय एक्सपेक्ट करतोय आणि आपण त्याला काय रिझल्ट देतोय हे आपल्या लक्षात नाही येत बऱ्याचदा. आता बऱ्याचदा आपण आयुष्यामध्ये परीक्षा देत असतो. जे मुलं स्पर्धा परीक्षेची तयारी करतात ना, ज्यावेळेस त्यांचा स्कोर कमी येत असतो ना, त्यावेळेस ते विचारतात, यार माझा स्कोर का कमी येतोय, मी कुठे चुकतोय का? ते स्वतःचं सेल्फ ॲनालिसिस करतात. त्यांना जर स्वतःमध्ये कुठं फ्लो दिसत असेल, त्यांना जर कोण सांगत असेल की हे ते हा हा प्रॉब्लेम येतोय, त्यावेळेस ते ते ठीक करतात आणि ग्रो करतात. पण आपल्या आयुष्यामध्ये आपण ही गोष्ट मान्यच करत नाहीत की आपण चुकतोय, कधीच नाही करत. इनफॅक्ट आपण समोरच्याला ब्लेम करत असतो की ह्याच्यामुळे असं झालं, त्याच्यामुळे असं झालं, त्यानं असं केलं पाहिजे, त्यानं तसं केलं पाहिजे. पण कसं असतं माहिती आहे का, ज्या अर्थी मी बघतोय ना, चुका दोन्हीकडून होत असतात. मोठी लोकही चुकत असतात, पुढची पिढी पण चुकत असते. पण हे का होतं, आपण स्वतःला कधी विचारतच नाही की माझं कुठं चुकतंय, समोरच्याला आपल्याकडून काय पाहिजे आणि आपण त्याला काय देतोय हे आपल्याला कळायला पाहिजे. समोरच्याला वाटत असेल की ह्या व्यक्तीने असं असं वागलं पाहिजे, जर आपण तसं वागत नसू ना, मग तो व्यक्ती इरिटेट होतो, मग तो आपल्यापासून हळूहळू लांब व्हायला लागतो. पण हे आपल्याला कधी शिकवलं जात नाही, ह्या गोष्टीचं कुठं प्रशिक्षण दिलं जात नाही आणि स्वतः शिकण्यासाठी आपण हे कधी प्रयत्न नाहीत करत. खूप ब्रिलियंट असतात ती लोकं जी स्वतःच्या चुकातून शिकतात, ज्यांना आनंदी राहायचं असतं, ते बाकीचा जास्त विचार नाहीत करत. जे सगळ्या गोष्टी तिथल्या तिथं सोडून द्यायला तयार होतात ना, ते ॲक्च्युअलमध्ये सगळ्यांना आवडत असतात. पण हे मोस्टली लोकांकडून होतच नाही. मी मध्ये एक वाक्य वाचलं होतं की the person who learns from his mistakes is a genius. म्हणजे आपल्याला आपली चुका कळाल्या पाहिजेत आणि त्या चुकांमधून आपण शिकलं पाहिजे. आपली मुलं आपल्या चुका कधी दाखवून देत नसतात की तुमचं इथं इथं चुकतंय. ज्यावेळेस चुकतो ना आपण, त्यावेळेस ते आपल्याला एक दोन वेळेस सांगतात प्रेमाने. पण जर आपण रिपीटेडली जर त्याच चुका करत असू किंवा आपलंच खरं म्हणत असू ना, तर मग ते आपल्यापासून डिस्टन्स मेंटेन करतात. मग त्यावेळेस वाईट वाटायला लागतं की लेकरं माझ्यापासून का लांब होत आहेत, मला जास्त बोलत का नाहीत.
पण त्या वयामध्ये बुद्धी अशी झालेली असते ना, ते समजून घेणं, त्या गोष्टी कॅप्चर करणं, त्या इम्प्लिमेंट करणं हे शक्य नसतं. त्यामुळे जे तरुण मुलं असतात ना, त्यांनी आपले जे पॅरेंट्स आहेत ना त्यांच्या स्वभावाला समजून घेतलं पाहिजे. त्यांना काय पाहिजे, त्यांचा स्वभाव कसा आहे, ते कसे ॲक्ट करतात, त्याबद्दल थोडंसं आपण जाणून घ्यायचं असतं आणि त्यांचा जो स्वभाव आहे ना त्या पद्धतीनं आपण ॲक्ट करायचं असतं. त्यावेळेस मग आपल्या आयुष्यामध्ये ते क्लॅशेस नाहीत होत. आज भरपूर लोक ते वृद्धाश्रमामध्ये जाऊन राहतात. का राहत असतील हा खूप मोठा प्रश्न आहे, हा साधा प्रश्न नाही आहे. पण ते निघून जाण्याच्या पाठीमागे कुठे ना कुठे काहीतरी क्लॅशेस असतात. ते क्लॅशेस आपण हुडकले पाहिजेत. एक्झॅक्टली प्रॉब्लेम काय होतोय, जर आपल्याला पहिल्यापासूनच जर ही सवय असेल ना, जर सपोज आपल्या एखाद्यासोबत रिलेशन खराब झालं तर आपण लगेच ॲनालिसिस करतो, यार का खराब झालं असेल, मी जे बोलतोय त्याला लागलं तर नसेल ना, तो व्यक्ती माझ्यापासून दूर का गेला असेल, किंवा आपण बरेचसे प्रश्न करतो, आपण स्वतःला चेंज करत असतो. पण ज्यावेळेस आपल्यासमोर एखादा कमी वयाचा माणूस येतो ना, त्यावेळेस आपण ते प्रोटोकॉल नाही फॉलो करत. आपल्याला वाटतं कुठं जाणार आहे जाऊन, या भ्रमामध्ये आपण जगत असतो. त्यामुळे आपण त्या गोष्टींना लाईटली घ्यायला लागतो. पण रिलेशन नसतं ना, त्याच्या इतकं नाजूक या जगामध्ये काही नाही आहे. त्या गोष्टीला एवढं जपावं लागतं ना, तेवढं कशालाच जपावं नाही लागत. कारण आयुष्याचा जो खरा आनंद आहे ना, तो मिळत असतो फक्त रिलेशनमुळे. पण जर ते रिलेशनच चांगलं नसेल तर मग जगातला कुठलाही व्यक्ती आपल्याला दुःखी होण्यापासून नाही वाचू शकत. पहिल्यांदा आपल्याला आपली स्पेस कळली पाहिजे, पहिल्यांदा आपल्याला आयुष्य कळालं पाहिजे. ज्यावेळेस आपण सगळ्या गोष्टी समजून घेतो, जाणून घेतो ना, त्यावेळेस मग आपण हळूहळू सगळ्या गोष्टीपासून एक डिस्टन्स मेंटेन करत असतो. मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये एक वाक्य बोलत असतो की कोणी आला तरी ओके, कोणी नाही आला तरी ओके. ज्यावेळेस आपल्या ॲक्च्युअलमधून असं वाक्य यायला लागतं ना, त्यावेळेस मग आपल्याला कोणी सोडत नसतं, कोणी सोडत नसतं. पण जर आपण सारखंच एखाद्या गोष्टीसाठी एखाद्याच्या पाठीमागं लागत असू ना, तर त्याच्यासारखी चुकीची गोष्ट दुसरी कुठलीच नाही आहे, कुठलीच गोष्ट नाही आहे. समोरच्याला मुक्त करायचं, तो आपल्यापाशी जवळ येऊन बसतो, कोणी असू द्या. मध्ये एक मी चित्रपट पाहत होतो, बबन. त्या चित्रपटामध्ये त्यांनी एक गोष्ट इतकी भयानक दाखवली आहे ना, जो हिरो असतो ना, तो त्याच्या वडिलाला कसा सहन करत असतो. म्हणजे वडील एवढं चुकीचं वागतायत, दारू पितायत, त्यालाच पैसे मागतायत, तो संकटाच्या काळामध्ये आहे, त्याच्याकडे पैसे नाहीत, तो एकदम आयुष्यासोबत संघर्ष करतोय, तरी पण त्याच्याकडूनच पैसे मागतात. मोठं बोलणं, काम न करणं, दारू पिऊन फिरणं, लोकांना शिव्या देणं, उर्मटासारखं बोलणं. पण ह्या सगळ्या गोष्टी तो जो हिरो असतो ना, तो सहन करत असतो. आणि वरून त्याच्या वडिलांना लागल्यानंतर तो पैसे पण देतो, पण त्यांना कधी नाही म्हणत नाही. त्या गोष्टीतून प्रचंड घेण्यासारखं आहे, प्रचंड घेण्यासारखं आहे. ज्या दिवशी आपण तो ॲटिट्यूड आपल्यामध्ये डेव्हलप करतो ना, मग आपलं रिलेशन तुटण्याची संभावना खूप कमी असते, खूप कमी असते. आपल्याला आपलं मन तेवढं मोठं करता आलं पाहिजे, आपल्याला तेवढं समोरच्याला समजून घेता आलं पाहिजे. जर तुम्ही तो बबन चित्रपट पाहिला नसेल तर नक्की बघा. त्याच्यामध्ये त्याचं आणि वडिलाचं जे रिलेशन आहे ना, तो वडिलांसोबत कसं बिहेव करतो, त्यांना कशा पद्धतीने ट्रीट करतो ना, भयानक आहे ते, जबरदस्त. पण ही गोष्ट प्रत्येकासाठी लागू नाही होत.
दोघांपैकी एक जरी व्यक्ती मॅच्युअर असला ना, मग तो ॲडजस्ट करतो, समोरच्याला समजून घेतो. प्रॉब्लेम हा समोरच्यामध्ये नाही आहे, प्रॉब्लेम हा आपल्यामध्ये असतो. आपण आपल्याला शोधलं पाहिजे, आपल्याला आपला प्रॉब्लेम दिसला पाहिजे. ज्यावेळेस आपण स्वतःला अपग्रेड करतो, स्वतःची अंडरस्टँडिंग वाढवतो, स्वतःला मजबूत बनवतो ना, मग समोरचा व्यक्ती सोडून आपल्याला जातच नाही. पण ती अंडरस्टँडिंग लेवल आपल्याला डेव्हलप करता आली पाहिजे. मध्ये मी ओशोंचा एक व्हिडिओ बघत होतो. ओशोंचे वडील कावले असतील किंवा मारले असतील, त्यावेळेस ओशो त्यांच्या वडिलांना म्हटले की तुम्ही मला मारत नाही आहोत, तुम्ही आपल्यातलं प्रेम मारताय. आज मी लहान आहे, कमजोर आहे, तुमच्यावर डिपेंड आहे, म्हणून मी तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी सहन करून घेईन. पण ज्यावेळेस मी मोठं होईन ना, त्यावेळेस मग आपल्यामध्ये ते प्रेम नसणार आहे. आणि हे वाक्य ओशोंच्या वडिलांना प्रचंड लागली. तेव्हापासून ओशोंच्या वडिलांनी ओशोंना कधी हात नाही लावला, कधीच नाही. पण तोच मुलगा कालांतराने इतका मोठा झाला ना, आज भारताच्या बुद्धिमान लोकांच्या यादीमध्ये त्या माणसाचं नाव अग्रेसर आहे. म्हणजे त्या व्यक्तीला वडिलांनी इतकं स्वातंत्र्य दिलं होतं, त्या स्वातंत्र्याचा त्या व्यक्तीनं पुरेपूर फायदा घेतला स्वतःला घडवण्यासाठी, आणि तो इतका महान बनला ना, आचार्य रजनीश, ज्यांना आपण ओशो म्हणतो. पण काल परवाच मी एक जणासोबत बोलत होतो, त्यावेळेस ते बोलले की मुलांना जर आपण जास्त मोकळं सोडलं ना तर ते वाया जातात, आणि जर त्यांना दाबून ठेवलं ना ते कामाचे राहत नाहीत, पुढे चालून ते नेबळे बनतात किंवा त्यांना त्या बाहेरच्या गोष्टी जास्त कळत नाहीत. पण ह्या दोन्ही गोष्टी सोल्युशन नाही आहे. कसं असतं माहिती आहे का, मुलाला आपल्याला मोकळं सोडता आलं पाहिजे, पण ज्यावेळेस आपण त्याला मोकळं सोडतो ना त्यावेळेस आपलं त्याच्याकडे लक्ष असलं पाहिजे. लहानपणी ज्यावेळेस मुलं पार्कमध्ये खेळत असतात ना, तेव्हा त्यांचे आईवडील लांब बसलेले असतात, पण त्यांच्या प्रत्येक गोष्टीकडे त्यांचं लक्ष असतं. मुलगा काय करतोय, कुठं अडचणीत तर जात नाहीये ना, कुठे खड्ड्यामध्ये तर वाकून बघत नाहीये ना, कुठे उंच तर चढत नाहीये ना, या सगळ्या गोष्टीकडे त्यांचं लक्ष असतं. म्हणजे मुलाला मोकळं सोडलं म्हणून प्रचंड मोकळं नाही सोडायचं, त्याच्याकडे आपल्याला लक्ष ठेवता आलं पाहिजे की तू काय करतोय, कुठल्या संगतीमध्ये बसतोय, कुठल्या लोकांमध्ये तू जास्त फिरतोय, ज्या लोकांमध्ये फिरतोय त्यांचं बॅकग्राऊंड कसं आहे, ते कसे आहेत. आणि ह्या गोष्टी आपल्याला सगळ्यांना दिसत असतात, पण लागलीच आपण ॲक्शन न घेतल्यामुळे परत कधी कधी प्रॉब्लेम होऊ शकतो, जो की आत्ताच्या सध्याच्या दुनियेमध्ये प्रचंड होत चाललाय. एकाच्या मार्गाने एक सगळेच तिकडं वाहत चाललेत. पण त्यासाठी आपल्याला ते मोकळं सोडता पण आलं पाहिजे आणि त्या व्यक्तीवर आपली नजर पण ठेवता आली पाहिजे. आता ज्यावेळेस बरेचसे लोक हा व्हिडिओ बघतील त्यावेळेस म्हणतील की आम्हाला काय ह्या गोष्टी माहीत नाहीत का, आम्हाला काय हे सगळं कळत नाही का. पण हाच तर प्रॉब्लेम आहे. आपल्याला काय कळतं किंवा आपल्याला काय माहिती आहे हे मॅटर नाही करत, रिझल्ट काय येतो हे मॅटर करतं. जर आपल्यापासून जर कोण लांब जात असेल तर आपल्याला माहीत असणं काय कामाचं नाही आहे. प्रत्येक गोष्टीचं एक शास्त्र असतं. ज्यावेळेस आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळतात ना, त्यावेळेस मग हे ॲटोमॅटिक आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट होत असतात ऑटोमॅटिकली. आता भरपूर लोकांना माहिती आहे की टोबॅको खाणं चुकीचं आहे, पण खातात ना. कितीतरी संकल्प केला की आता मी तंबाखू नाही खाणार, तरी पण ते इम्प्लिमेंट नाही होत. माहीत असून काय करतो आपण, इम्प्लिमेंट केलंय का हे महत्त्वाचं असतं. आणि ही गोष्ट दोन्ही बाजूंनी लागू होत असते. दोन्हीही व्यक्तींनी आपलं इंट्रोस्पेक्शन करायचं असतं, स्वतःचं ॲनालिसिस करायचं असतं. रिलेशन जे असतं ना ते टू वे असतं, त्यामुळे त्या गोष्टीसाठी दोघांकडून एफर्ट्स होणं खूप गरजेचं असतं. जर रिलेशन ते खराब होत असेल तर ते का होतंय याबद्दल आपण स्वतः विचार केला पाहिजे. ती गोष्ट टिकवण्यासाठी आपण मेहनत घेतली पाहिजे प्रत्येकाने. ज्यावेळेस आपण ही गोष्ट इम्प्लिमेंट करूत ना त्यावेळेस मग आपल्या आयुष्यामध्ये आपण ॲक्च्युअलमध्ये खरे आनंदी राहू शकतो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.